साहेब, काम करणाऱ्याला काय हो, अवघड आहे अवघड.
दोन मशीनी बंद पडल्या. सकाळी 9 मतदान केलं.
90 वाया वाया गेले ना.
एक तास झालं उभं राहिले. हा.
मतदान मशीन बंद पडल्यामुळे आम्ही मतदान केलं नाही व परत चाललो आहे घरी. हां. मी गुरुवारपेठमधला आहे. मतदान करण्यासाठी आलो होतो, पण मतदान मशीन बंद पडल्यामुळे परत चाललो आहे. खूप मशीन बंद पडले आहेत.
सबिहा पटेल, गुरुवारपेठ इथले मतदान करण्यासाठी आलेलो, पण मशीन बंद पडल्यामुळे मतदान केला नाही गेला आमचा.
मुख्य शाळा इथे जे मतदान केंद्र आहे, तिन्ही चार चार बूथ आहे तिथं. चारही बूथमध्ये एकतर सकाळी 9:30च्या आधी मतदान चालू झालं नाही, पण सकाळी लोक जी आली होती त्यांना 2-2 3-3 तास थांबवायला लागतं. सरकार मतदान करा म्हणून लोकांना प्रोत्साहन देत आहे, पण ह्या मशीन्समुळं मतदान होत नाही प्रॉपर. लोक 2-2 3-3 तास थांबायला तयार नाही आहेत आणि बरेचसे मतदार हे मशीन खराब असल्यामुळं थांबून थांबून परत जात आहेत. हे अत्यंत चुकीचं आहे. याच्यावरती काहीतरी तोडगा लवकरात लवकर निघायला पाहिजे.
श्रीमती रत्नप्रभा रामचंद्र मतदान करायला आले, मशीन बंद पडल्यामुळे मतदान.
माझं नाव क्षमा विजय गाडेकर. मी मतदानाला आले आहे, पण अर्धा पाऊण तास झाला मी इथं उभी आहे, मशीन बंद पडल्यामुळे. आता 5-10 मिनिटात मतदान, मशीनची सोय त्यांनी केलेली आहे. शिर्के शाळा, शनिवार पेठ.
नाव घनश्याम विश्वनाथ सांडीम. मी इथे शिर्के शाळेमध्ये शाळा खोली नंबर 5मध्ये मतदानाला आलो आहे. गेले तास ते दीड तास इथं मशीन बंद पडलं आहे. आत्ता मशीनची व्यवस्था झालेली आहे. याचा त्रास होतोय लोकांना. ऐन उन्हाळ्यामध्ये मशीन बंद पडल्यामुळे रांगेत उभं राहून लोकांना त्रास होतोय.
मी शिर्के शाळा इथं मतदान करायसाठी आलो होतो 326 नंबरला आणि लाईनमध्ये उभं राहिल्यानंतर कळलं की EVM machine बंद आहे. जवळपास अर्धा तास मशीन बंद होतं. अर्ध्या तासाच्या त्यांच्या प्रयत्नानंतर आता मशीन चालू झालं असं आतून सांगण्यात आलं आणि आता प्रतीक्षा आहे की आत कधी सोडतं त्याची वाट बघतोय आम्ही. अर्धा तास म्हणजे आम्ही इथं वाट पाहिलेली आहे. खूप लांबून आलो होतो आणि उन्हाळ्याच्या दिवसात या सर्वांनाच इथं उभं राहावं लागलेलं आहे आणि EVM machine बंद असल्यामुळे ही गर्दी पण इथं वाढत गेलेली आहे.
आता आमच्या इकडे इकडे आहेत, पण आम्ही खेळायला जातो.
येणार आहेस का? काय की भाऊ बोट येत ना? हा, दिसना की बोटाव कलर बोटाव.
Satara शहरामध्ये आज सकाळपासून मतदान चालू झालेलं आहे. मतदानामध्ये बऱ्याच ठिकाणच्या मशिनी बंद असल्याचं निदर्शनास आले. सुरुवातीला ज्यावेळेस मॉकपोल झालं, मॉकपोलपासूनच हे निदर्शनास आलं. मी स्वतः या ठिकाणी येऊन संबंधित अधिकाऱ्यांना याबाबत विचारणा केली, मात्र मशीन्स VVPATमध्ये त्यानंतर CU BUमध्ये सुद्धा बिघाड झाल्याचं निदर्शनास आलं. सातत्याने दिवसभर 323, 324, 325, 326 या बूथवरच्या मशिनी बंद पडलेल्या आहेत. आता आम्ही त्यांच्याकडे मागणी केलेली आहे की आम्हाला जेवढा वेळ गेलेला आहे आमचा तेवढा वेळ वाढवून मागितलेला आहे. प्रशासनानं वेळ देणं अत्यंत आवश्यक आहे, कारण बऱ्याच मोठ्या रांगा लागल्या होत्या, लोकांनी वाट पाहून इथून निघून गेलेले आहेत. त्याच्यामुळे आमची प्रशासनाला विनंती राहणार आहे. मी स्वतः ऑब्झर्वरना या संदर्भात सूचना जाऊन भेटून आलेलो आहे, त्यांना सांगितलेलं आहे की आम्हाला या संदर्भात वेळ वाढवून मिळावा. AROना ROना दोघांनाही भेटलेलं आहे. संबंधित आम्हाला देतो असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. तेवढा वेळ मिळाला तर निश्चित स्वरूपात Satara शहरातलं मतदान वाढेल. या तीन ठिकाणपुरता विषय मर्यादित नसून Satara शहरात बऱ्याच ठिकाणी या मशिनी बंद पडलेल्या आहेत. आम्हाला याचा निश्चित उलगडा होईना की Satara शहरातीलच फक्त मशिनी बंद पडल्यात. संपूर्ण Satara जिल्ह्यामध्ये मी फिरतोय, पण जिल्ह्यामध्ये अशा फार क्वचित ठिकाणी घटना घडल्यात, मात्र या मोठ्या प्रमाणात घटना Satara शहरात घडलेल्या आहेत. याची चौकशीची मागणी आम्ही करणार आहोत.